हायला मी लयच उशीर लवकर आला वाटतंय बहुतेक.
हा ना, बघते ना तुमची वाट. काय तुला तर काही येता येत नाही टायमावर बाबा. वैताग आलाय आता.
खरं?
मग काय तर.
आणि तो यायचोय भेटायला तवरच वैताग आला म्हणलं कसं?
अरे बाबा, तू येतच नाही लवकर. एक तर दीदी यायची भीती वाटते मला आणि तू येत नाही लवकर.
आणि दीदी काय आली तर मला यायची तेव्हा काय तिला काय सांगून यायचंय मला थोडं तेव्हा.
दीदीचं काय सांगता येतंय माहिती ना, कुठं काय करू शकते ती.
काय नाही करीत ती, एवढं तू टेन्शन नको घेऊ.
राहू दे.
एकदा दीदीची विली वाईट लावली ना विषय
कधी देणार, कधी घटस्फोट देणार आहे दीदी तू?
लगेच द्यावं लागेल का असं? आता भेटा भेटा भेटते तेवढं नाही का हे होत.
नाही.
लगेच द्यावं.
नाही, मला आता लग्न करायचं तुझ्यासोबत.
तुला काय अशी म्हणलं तर नाही आलं तयार तयार आहे मी तू येत असली सांग.
तसं नाही राहायचं मला, लग्न करून राहायचं.
का?
दीदीला कसं घटस्फोट दे, मग राहू आपण.
आणि तुझी दीदी तयार होईन का?
ते तुझं तू बघ तयार करायचंय काय करायचंय ते.
असं जमायला काय समजा जमन की.
जमन का नाही तुला? हा मग.
पण ऐक ना,
काय आधी आधी ती दीदीला बाहेर काढ.
अरे तू मग जवळच यायचं नाही का कसंच?
हा, नाही यायचं.
का?
हम्म. जोपर्यंत जोपर्यंत
हे असं म्हणलं मग कसं व्हायचं? अगोदरच बरं हात ही जोडून लांब लांब पळायला लागल्यावर कसं करायचं मग?
आधी दीदीला घटस्फोट दे, मग बघू पुढचं काय असेल ते.
अरे ठीक आहे, देता येईल. मग आता काल ती काही ही गोष्ट आहे का, दुधात साखर आणि बुकणी टाकलेली चहा तयार झाला तसा खेळ.
हा मग दे ना आधी, मग बघू. ती नाही माहित मला, पण तू आधी घटस्फोट दे, मग बाकीचं काय असेल ते.
अरे अरे देतो म्हणतो मी, कुठं काय म्हणतोय का आता?
मग दिल्यावर बघू ना, मी कुठं काय म्हणते का?
ठीक आहे विषय
आधी घटस्फोट दे, मग बाकी पुढचं काय असेल ते बघू आपण.
काय लागतो तुला? मी किती दिवस सांगितलं बरं तू तो
काय तू माझ्या मनासारखं काही ना करा नाही.
हातात मी हात घ्यायचं घ्या नाही का तुझा चोरी मला?
तू माझ्या मनासारखं कर ना, मग मी कुठं काय म्हणते?
तुला तुला माय नीट बोलायचं ना का? जाऊ मी निघून?
मी काय एवढं वाईट बोलले का? चांगलं सांगते ना.
जाऊन तुला मला
अरे थांब ना, थांब. दीदी आली.
काय?
कुठं काय तवा?
काय चाललंय?
काय चाललंय? मी बोलत बसलोय.
जंगलात.
तिच्या लग्नाच्या गप्पा चालल्या, तिला लग्न करायचंय म्हणते, येता लग्न लावून द्यायचं बघ, पुरस्थळ जाऊ तिला एक.
म्हणजे मला येडी समजताय होय तुम्ही?
का?
हा.
तुला काय येडी समजत? ती लग्नाजोगी.
मला म्हणजे मित्राला भेटायला चाललोय. हा.
अगं बाय लागत आहे ती.
मित्राला भेटायला चाललोय आणि इथं काय? आणि तुला अक्कल नाही का ग?
मी काय केलंय? तुला तुझ्या नवऱ्याला सांभाळता येत नाही का?
हा.
मी काय केलंय? मी आलते का तिच्याकडे घरी?
म्हणजे? आणि रोज कोण येत होतं मग घरी?
मी माझ्या बहिणीच्या घरी आलते.
मी म्हणतात मग शेण खायला येत होती का घरी?
त्याला कळत नव्हतं का?
मग तुला अक्कल नाही का? हा.
तुझ्या नवऱ्याला अक्कल नाही का?
अरे कशाला मिळून भांड्यात येण्या करून तू?
पुळकायला लागलं का? पुळकायला लागलेली? हा.
अरे नवऱ्याला तर निदान आऊ जाऊ बोल किला का?
मग साव जाव आतापर्यंत घातलं होतं, पण नवऱ्याने चांगलेच रंग दाखवले.
हा,
मगच धरून ऐकत आहे काय तुमचं गुलुगुलू चाललंय?
आता रंग काय? हा गुलू गुलू काय चाललं?
काय लग्न करायचंय तुम्हाला? हा.
अरे मला नाही करायचं, तिचं लग्न लावून द्यायला नको होय.
काय खरंय ते सांग.
ऐकलंय मी सगळं.
सांग की काय खरंय ते.
ऐकलंय. काय खरंय म्हणजे?
विचार की त्याला.
अगं तोंडवर करून बोलती माझ्या समोर.
यार हाण नको ना तिला, हाण नको तिला काय
त्याला विचारायचं, मला नाही विचारायचं.
पण माझ्या समोर बोलाय तुला,
त्याला विचारायचं,
अरे तुम्ही भांडण काय करता?
माझ्या समोर बोलाय तुला
अरे
त्याला
वाटलं काय?
अरे हाण हाण नका लागा तिला, तिला का तू
विचारायचं, मला नाही विचारायचं.
तू तोंड बंद कर. तू
लगा नवऱ्याला आरो दूर नको बोलू लागा, मेहुणीसाठी चांगलं पाहिल्या बोलायचं बघा नको होय.
घरात बायको असताना शेण खायला लाज नाही वाटत का? हा
तू घटस्फोट देणार आहे का नाही सांगितलं एकदाच मला. मला बाकी काय घेणं देणं नाही.
काय पाहिजे?
तू अशी सारखी
पाहिजे काय?
दोन्हीपैकी एक ठरव, एक तर ती पाहिजे का मी पाहिजे तुला?
काय म्हणते ती? काय म्हणते ती? तिथं तर जाऊ दे, बहीण असून तिने हे केलंय. तिचं तर घरी गेला सांगणार आहे आईला आणि बाला नाव.
सांग लवकर. तुझं तू बघ काय करायचंय ते, तुमचं तुम्ही मिटवा. घटस्फोट दिला ना मग मला सांग, आपण लग्न करू.
हिचे नखरे मी घरी गेलो जिरवते. निघ.
चालले, तुझं तू बघ.
हा काय तुमचं काय पाहिजे?
तू हे असं रोजची रोज
पाहिजे काय? काय बोलत होती ती?
ती होय, ती म्हणजे लग्न करायचं.
लग्न करायचंय?
हा
करायचंय लग्न?
आता तू अशी रोजची रोज तावा तावाने उठले, मी काय करायचं मग? आता आली हाताला मग आयुष्य.
मग मला झक मारायला गेलती का? हा
अरे लाकूड काय झालं? अरे लागतोय लय खरंच.
मग काय नाही तर तुमच्यासाठी फुलांची माळा आणायला पाहिजे. ते बायका माझ्या नवऱ्याने लय भारी दिवं लावलेत बाहेर, मग घालता गळ्यात.
अरे रात्री खूप घेतलंय, ताप आलता टेन्शन कशाला हे करते? अरे लय लागलं नो हानी जाऊन तू अशी हानती म्हणून तर मी तिच्या मागे चाललोय.
हो ना,
आता माझा इच्छा झाली मी तिच्यावरच लग्न करणार, जाऊन करू दे.
करायचंय ना?
हा करणार.
बर
तू काय मला खाचीन का लग्न केलं तरी?
करा ना लग्न. मी पण बघते तुमचं कसं लग्न होतंय ते.
हॅलो.
तुला मला आहे ना ती म्हणती तसंच करावं लागेल तुझ्या बहिणीच होतं, त्याशिवाय मला पर्याय नाही.
बर.
तुला लय कटाळलोय मेन म्हणजे मी.
मग काय पाहिजे तुम्हाला?
घटस्फोट लगेच.
घटस्फोट.
हा
मेल्या तुला घटस्फोट पाहिजे? हा घटस्फोट पाहिजे तुला?
आयुष्य. ऐ बावळट झाली का रे तू जरा? गप्प आहे. याड लागलं का हिला? हिला खरं खरं हानती हिला का?
आईला तू.